आजचा जो विषय आहे योग, मोठा विषय आहे. पतंजल योगसूत्रामध्ये योग चित्तवृत्ती निरोध असं म्हटलेलं आहे. चित्तवृत्तीचा निरोध म्हणजेच योग, किंवा गीता असं म्हणते योग कर्मेषु कौशल्यम. हे आपण आता थोडंसं विस्तारानं बघू. चित्तवृत्तीचा निरोध, अंतःकरण चतुष्टय आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. तर पातंजल मुनी म्हणतो मन आहे, मनामध्ये विचार निर्माण होतात, ते भरकटं इकडे तिकडे, त्याच्यासाठी बुद्धी आहे, योग्य काय अयोग्य काय करायला. पण म्हणून मग ते हे अंतःकरण चतुष्टय म्हणजे हा मनाचाच भाग आहे, एक लक्षात घेतला आपण तर. चित्त जिथं ह्या वृत्ती जे आहेत, वेगवेगळे जे विचार आपल्यामध्ये निर्माण होतात, ते इकडे तिकडे भटकत राहतात, स्थिर होत नाही. चित्तामध्ये हे विचार स्थिर झाले पाहिजे. स्थिर झालं तर मन जागेवर येईल. मनामध्ये विचार उत्पन्न होतात, ते मन जागेवर येईल. आणि स्थिर झालं तर ते मन मग तुम्हाला समाधीकडे नेण्यास मार्गदर्शक होईल. म्हणजे विचार यांना सांगितलं की बा हे कसं होईल, तर पातंजल मुनी म्हणतो की समजा ध्यानामध्ये तुम्ही बसले, तर बसल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण बसतो इथं, पण आपलं लगेच आपलं मन कुठेतरी चाललं जातं की अरे आपल्या घरी तरी काहीतरी सामान झालं. ते स्थिर होत नाही. ह्या वृत्ती सतत अनंत बुद्धीचे तरंग क्षणक्षणा पालटे रंग धरू जाता संग तवतो होय बाधक. इथे ध्यानात बसल्यानंतर तुम्हाला ते स्थिर होतच नाही, लगेच दुसरा विचार येतो. हे जे सतत विचारांचं स्फुरण आहे हे थांबलं पाहिजे. ते थांबलं तर पुढची प्रगती आहे. मग याचा निरोध कसा करायचा, तर पातंजल मुनींनी पुढच्या श्लोकात असं म्हटलं की अभ्यास आणि वैराग्यानं तत् निवृत्ती. गीतेमध्ये तो भाग आलेला आहे. अभ्यास काय करायचा मग, तर अभ्यास म्हणजे रोज प्रॅक्टिस करावी लागेल. काय करावी लागेल प्रॅक्टिस?
की आपण जर ध्यानामध्ये बसतो आहे, येणारे विचार आहेत, तर ध्यानामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे THEOSOPHYमध्ये की आपण रोज ध्यान केलं पाहिजे, विशिष्ट वेळेला केलं पाहिजे, किती वेळ केला पाहिजे. ही जी प्रॅक्टिस आहे, प्रयत्न आहे, प्रयत्नपूर्वक आपण येणाऱ्या वृत्तींचा निरोध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण हे करताना पातंजल मुनी असं म्हणतो, वैराग्य असेल तर ते अभ्यास साध्य होईल. आता वैराग्य म्हणजे काय? तर वैराग्य म्हणजे तुमचं जे इंद्रिय बाहेर विषयाकडे धावण्याचं जे काम चालू आहे इंद्रियांचं, त्यांना स्थिर करणे पहिले. इंद्रिय जर सतत बाहेर धावत असतील, विषयाकडे धावत असतील, तर विचार येणारच, ते थांबणारच नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केला, कितीही अभ्यास केला तर थांबू शकत नाही. आणि म्हणून ते कठीण आहे, योग साधणे हा कठीण आहे. म्हणून ज्ञानेश्वरांनी असं म्हटलं, योगयाग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. याचं एक चांगलं उदाहरण आपल्याला दिसतं, म्हणजे चांगदेवांनी 1400 वर्ष योग तपसाधना केली. किती? 1400. 1400 वर्षाचे तप्ती तीर रहिवासी, गर्व हरविला चालविले भिंतीशी. किती वर्ष तपसाधना केली? 1400 वर्ष जगला कसा? आता योगाच्या सामर्थ्यानंच जगला, पण तरीही त्याला ते साध्य झालं नाही चांगदेवाला. आणि म्हणून हा चांगदेव काय करायचा की ध्यानस्थ बसायचा, जेव्हा काळ यायचा तेव्हा सगळे इंद्रिय मरून बिलकुल ध्यानस्थ होऊन जायचा, पण त्याला जे आत्मदर्शन आहे ते नाही होऊ शकलं. आणि म्हणून मग त्याला ज्ञानेश्वरांना शरण आला आणि ज्ञानेश्वरांनी मुक्ताईला सांगितले की तू याला उपदेश कर. चांगदेव 65 लिहिलेली आहे ज्ञानेश्वरांनी की 65 ओव्या त्याला दिल्या. या योगी माणसांनी काय आचरण करावं याचं संपूर्ण निर्देशन चांगदेव 65मध्ये आहे. त्यांना कसं जगलं पाहिजे, योगचित म्हणजे आता अभ्यास आणि वैराग्य, हा जो वैराग्य भाग आहे हा तिथं महत्त्वाचा आहे. का चांगदेव कुठं अडकला? अडकला कसा की त्याला सिद्धी प्राप्त झाल्या आणि सिद्धी प्राप्त झाल्यामुळे त्या सिद्धीचा उपयोग तो करायला लागला. म्हणजे जिवंत माणसं म्हणजे मेलेले माणसं असतील तर तो जर 6 महिने योगामध्ये असायचा आणि समाधीतून उठल्यानंतर त्याच्यासमोर लोक म्हणून प्रेत झालेले लोक घेऊन यायचे, प्रेत यायचे आणि त्याला तो जिवंत करायचा. हे जे भाग आहे योगामध्ये, ह्या ज्या सिद्धी आहेत इथं तुम्ही अडकता. म्हणून मॅडम ब्लॅव्हॅट्स्कीने काय म्हटलं की ह्या लोअर रिद्धीज आहेत इथं तुम्ही अडकता आणि या रिद्धीमध्ये अडकल्यानंतर तो योगाची जी पुढची जी साधना आहे तुमची ती होऊ शकत नाही. आणि म्हणून चांगदेवाला मुक्ताईनं उपदेश केला. मुक्ताई किती वर्षाची? 14-15 वर्षाची असेल. चांगदेव किती वर्षाचे? 1400 वर्षाचे. म्हणजे साधना ही किती वर्ष केली याला महत्त्व नाही आहे, तुम्ही कशी करता याला महत्त्वाचं आहे. आणि म्हणून योग साधणं फार महत्त्वाचं आहे जीवनामध्ये. योग साधला, आता आपण या सुदैवानं मनुष्य देहामध्ये आला, हा योग आहे. 84 लक्ष योनीमधून आपण हा जन्म मिळणं हा योग आहे. या जन्मामध्ये जर आपण आपलं आत्मदर्शन करू शकलो, ईश्वर प्राप्ती करू शकलो, तर मला वाटतं हा सर्वात योग आहे आणि तो आपण प्रयत्नपूर्वक अभ्यासानं साधल्या गेला पाहिजे असं मला वाटतं.